आज आम्ही आलो आहे बल्लारपूर नगर परिषदला. आमच्या जो टेकड्या विभागातील जो पाण्याची व्यवस्था आहे ती बरोबर नसल्यामुळं आम्हाला पुरेसं पाणी मिळत नसते. त्याच्यामुळे आम्हाला बोरिंग कनेक्शन लावून देण्यासाठी आम्ही नगर परिषदकडे इकडे आमची कंप्लेंट घेऊन आलो सगळे. तरी तुम्ही सगळे सपोर्ट करा.
हे बघा फ्रेंड्स, मग त्याच्यानंतर आम्ही भेटी झाल्यानंतर आम्ही निघालोत. हे जाताना थोडंसं त्यांचं भाषण वगैरे पण झालं. मग तिथून फोटो वगैरे काढले. मग आम्ही निघालोत आपापल्या घरी. आणि हे बघा किती सुंदर सुंदर वाटतं ना हे वातावरण. हे बघा, खूप मोठी ही गाय आहे, खूपच मोठी होती. आणि हे त्याचं वासरू छोटंसं, हे बघा क्युटी क्युटी <laughs> बसलं होतं. मग हे बघा, आमचं पूर्ण महिला मंडळ आम्ही निघालो पायी पायीच. हे बघा, छान छान असे गाई म्हशी आम्हाला रस्त्या रस्त्यावर प्रत्येक ठिकाणीच दिसतात आहेत. आणि हे झाड होतं. आणि हे बघा किती छान लावलेलं आहे ना, म्हणजे हे असंच मी काढलं. हे पपईचं झाड बघा माझ्या मागे. हे बघा कोंबड्या छोट्या कॉक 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 रस्त्यात फिरत होत्या मस्त. हे बघा, हे चिक्कूचं झाड आहे फ्रेंड्स. बघा, मी पहिल्यांदाच बघते ह्या सगळ्या गोष्टी. हे बघा माझ्या डोक्यावर. आणि हे पाण्याची टाकी, असं म्हणतात की हे बल्लारशाचं मध्ये सगळीकडेच पाणी पुरवठा होतो. आणि हे बुद्धविहार आहे, बघा किती सुंदर आहे. हे वरती ढग, छान आभाळ आणि खाली हिरवळ. बुद्धविहार खूप सुंदर आहे. हे कसलं तरी झाड आहे, काहीतरी माहिती सांगितली माझ्या जावेने छान.
झाड आहे, याच्याने दाताची सेन्सिटिव्हिटी कमी होते, त्याच्यासाठी दातून केलं जाते. याची कोवळे पानं चावल्याने दाताची सेन्सिटिव्हिटी कमी होतात आणि दात दुखणे थांबते. असे औषधी उपयोगी वनस्पती आहे.
खूप छान माहिती सांगितली माझ्या जावेने. मग हे बघा, आम्ही घरी आलोत, खूप थकलोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद फ्रेंड्स, बाय.